श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. अनंत ब्रह्मांडाचा करता तो तू पुराण पुरुष श्री रघुनाथाय, लटकेची बाहेर नेण्याचा पण धरिसी तू.
कथेचं अनुसंधान आहे. वाल्मिक ऋषी बोलू लागलेले आहेत, भगवंत परमात्मा अनंत ब्रह्मांडाचा कार्यकर्ता तूच आहे. हे रवी सीता तुझ्यापासून दूर नाही, लांब नाही, पण हे सगळं चरित्र लाघव तूच केलेलं आहे असं महाराज सांगतात.
श्रीराम म्हणे युद्ध करणी दोघाचा जिंकीन समरांगणी, म्या मुली निर्वाण करणी दाविली नाही तया त्याई.
रामानं सांगितलं, महाराज काय तुम्ही बोलायला लागला, अरे मी अजून निर्वाणीचं युद्धच केलं नाही, आता भयंकर युद्ध करतो आणि ह्या पोरांना माझी ताकद दाखवतो, मी अजून निर्वाण बाणाला हातच लावला नाही असं रामचंद्र बोलतात. वाल्मिक महाराज काय सांगतात?
हा सोनी बोले वाल्मिक ऋषी हस्ताचा धक्का लागला नेत्रासी, तरी क्रोध धरणी मानची हस्त काय छेदवाई.
हा, वाल्मिक ऋषींनी सांगितलं, रामा समजा चुकून हात डोळ्याला लागला तर मग डोळा फोडावा का हात कापावा, काय करायचं? जर चुकून हात डोळ्याला लागला तर काय करायचं? कारण हात बी आपलाच आहे आणि डोळा बी आपलाच आहे, तसं सांगू लागले.
भोजन करीताना कळत जिभेशी रुतला दंतोय, तरी कोणावारी चोबत येत करव सांग राजेंद्राय.
ऐका रामा, सांगा मला प्रश्नाचे उत्तर द्या. जर जेवण करत असताना जीभ जर दाताखाली चावली गेली तर दोष कोणाचा आहे? जिभेचा आहे का दाताचा आहे? मग त्रास शिक्षा कोणाला करायची? जीभ तो कापायची का दात पाडायचं, काय करायचं मला सांगा, असं विचारू लागले.
कनक ऋष्य कांतीवारी रत्न प्रभा घालू इच्छी बाहेरी, काष्ट घेऊन निधरी वृक्ष मारी आपुली फळे.
गणक आहे सोनं आहे सोनं, आणि ती सोनं असणाऱ्या प्रभेवरती ते सोन्यानं रुसावं रागवावं किंवा लाकूड असावं आणि ते असणाऱ्या लाकडानं झाडाचा छेद करावा असं सांगू लागले.
गुळ गोडीवरी रुसला प्रभा हासी गंगाधरी आबोलाई, प्रभेवरी दीपक कोपला तैसा मांडीला विचार येथे.
रामा, हे असणार आपण आपल्यावरती रागावलंय अशी गोष्ट तुमच्या बाबतीत घडलेली आहे. गुळावरती गोडीनं रुसावं, गोडी आणि गुळ सारखंच असतं, गुळ गोडीनं गुळावरती रुसावं किंवा गंगेनं प्रवाहानं गंगेवरती रुसावं, प्रकाशानं दिव्यावरती रुसावं, अशी अवस्था झाली.
हे जगद हात्म्या तुझ्या वीर्याच्या गाधोगती, आत्मा वै पुत्र नामा निश्चिती गर्जती श्रुती राघवाई.
आणि वाल्मिक ऋषी सांगतायत, रामा तुम्ही अयोध्येपती आहेत, जगदात्मा आहे, जगाचे कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही हे सगळं लीलाचरित्र दाखवलंय, ही मुलं ही तुमचीच आहे, तुमच्या वीर्यापासून जन्मलेली आहेत असं महाराज बोलतात.
वाल्मिकाचे बोलाय कोण झाले राघवाचे समाधान ते दिवशी सीतारामन राहिला ते ते परिवारेसी.
वाल्मिक ऋषीचं बोलणं ऐकलं, रामाचं समाधान झालं, अशी उदाहरणं महाराजांनी दिली. त्याच्यामुळे रामाला समाधान वाटलं आणि त्या दिवशीची रात्र ते आश्रमामध्ये राहिले.
कुश लव भेटती रघुनंदन तो सळ पावया नयन सकळ राजया सहित सेना त्वरे करहनी धावती.
आणि मग आता लवकुश रामचंद्राला भेटले, आपले वडील आहेत, आणि तो सोहळा पाहण्यासाठी पिता पुत्रांची भेट सोहळा पाहण्यासाठी सगळे असणारे राजे आलेले होते.
शत्रुघ्न सुमंत धावती यममया शिबिरे उभी करीती अयोध्या जनवेग येती महोत्सव पावयाई.
आणि शत्रुघ्न आहे, सुमंत आहे, रत्नखचित अशा प्रकारचे हातामध्ये त्या ठिकाणी घेऊन धावलेले आहेत. अयोध्येची सगळी लोक आली, सगळे अयोध्येमध्ये वार्ता पसरली, तीही लोक या ठिकाणी आली.
वशिष्ठ अधिक मुनीश्वर कौतुक पाहू आले सत्वराई हेमांबर सभेसी श्री रघुवीर सकल सहित बैसलाई.
आणि वशिष्ठ महाराजासहित अनेक ऋषी मंडळी आलेले होते ते कौतुक पाहण्यासाठी. आणि रत्नाच्या असणाऱ्या सोन्याच्या आसनावरती रामचंद्राला त्या सभेमध्ये बसवलेलं होतं.
नित्य नेमचा रोहण रघुवीर नूतन वस्त्र दिव्य अलंकार लेवनिया श्री रामचंद्र सभा मंडपी बैसलाई.
मग रामचंद्र उठले, दुसऱ्या दिवशी सकाळी आपला सगळा नित्यक्रम उरकला, दिव्य अशा प्रकारचे अलंकार परिधान केली आणि सभेमध्ये बसले.
वाल्मिकी आश्रमाप्रती जाऊन लवकुश आणि श्याम कर्ण राघवापाशी आणून उभे केल्या त्या दबाई.
आणि वाल्मिक ऋषी गेले आश्रमामध्ये, जिथं कर्दळी वनामध्ये घोडा बांधलेला होता तो घोडा आणला, लवकुशांना आपल्या हाताला धरला आणि वाल्मिक महाराजांनी रामापुढे उभा केला.
इंद्रादी देवगण पाहती सर्व नृप साधार विलोकिती म्हणती केवळ रघुत्तमाच्या मूर्ती दोघे पुत्र हे दिसती.
आणि इंद्रादिक देव सगळे पाहायला आलेले होते, ते सुरुवातीपासून होते, युद्ध लागल्यापासून विमानं घेऊन बघायला आलेले होते, आश्चर्य करू लागले. रामाची मुलं आहेत रामासारखीच दिसतात, बोलू लागले.
श्याम सुंदर कर्ण नयन विशाळ बाळ स्वच्छ वदन पुत्र सहित श्री रघुनंदन समसमान तिन्ही मूर्ती.
आणि देव लोक इंद्रादिक देव विचार करतायत, अतिशय सुंदर असणारी मुलं आहेत, जसं राम आहे तसं रामाचं स्वरूप आहे, तसंच मुलांचं आहे, आणि मुलांना जवळ घेतल्यामुळे तिन्ही मूर्ती समान दिसतात असं विचार करतात.
गरजती तेव्हा आकाशवाणी राघवा तुझे पुत्र पाय नयनी जय जयकार करुणी मस्तक ढोलविती सुरवराई.
आणि आकाशाच्या वाणीने सांगितलं भगवंताला, रामाला म्हणले रामा ही तुमचीच मुलं आहेत. आणि असं आकाशवाणीने सांगितल्याबरोबर सगळ्या देवलोकांनी जय जयकार केला.
वस्त्रालंकार मंडित पूर्ण लवकुश श्रीरामाजवळी यवन हाती तशाची धनुष्य बाण घाली ती लोटांगण पितयासी.
मग लवकुश वस्त्र अलंकार दिव्य अशा प्रकारचे परिधान करून रामचंद्राच्या पुढे आले आणि रामाला बघितल्याबरोबर दोघांनी साष्टांग लोटांगण त्यांना घातला.
झाला एकाची जय जयकार वृंदारक वर्षाती सुमन संभार रामाचा प्रार्थी नृपवर पुत्र शिक्षा मध्य जय.
आणि मग ज्यावेळेस दोघांनी लोटांगण घातलं त्यावेळेस एकच जय जयकार झाला. देव लोक फुलांचा वर्षा स्वर्गामधून करू लागले. सगळे असणारे राजे लोक वानरगण रामाला विनंती करू लागले, मुलांना भेटा.
मग उठून श्री रघुनंदन हृदय धरिले निज नंदन मस्तकी करुण अवघ्राण पुढे घेवानी बैसलाय.
मग सगळ्यांच्या विनंतीला मान दिला. रामचंद्र उठले, आपल्या दोन्ही मुलांना जवळ घेतलं, हृदयाला आलिंगलं आणि अंकावरती बसवला.
सकळ वेदशास्त्र प्रवीण वाल्मिकी केले दोघे जणाई पाठ शतकोटी रामायण बाळ म्हणून दाविती.
आणि मग विद्या शिकवणारे वाल्मिक गुरु होते, त्याच्यामुळं वेदाचं ज्ञान शास्त्राचं ज्ञान सगळ्यामध्ये प्रवीण केलेलं होतं. शंभर कोटी श्लोकाचं रामायण मुखोद्गत होतं आणि रामापुढे सांगू लागले.
त्यावरी आरंभिले गायन अवतार चरित्र गाणाई ती ऐकता श्री रघुनंदनाचा प्रेम झाला ते काळी.
मग पुन्हा त्याच्यानंतर ना रामायणाचं सगळं असणारं गायन करून दाखवलं, पुन्हा गायन दाखवलं, ऐकवलं आणि रामचंद्राचं सगळं चरित्र रामापुढं गायन केलं.
चौदा विद्या चौसष्टी कळा बाळाने अभ्यासिल्या सकळाई जैसा करतळीचा वडा कळील विद्या तैशाची.
आणि मग जशा पद्धतीने आता रामचंद्रांनी सगळे विद्या, कारण तो राम सर्वार्थी सर्वज्ञ, जसं सगळ्या विद्या हातावरती त्या ठिकाणी घ्याव्या तशा पद्धतीने मुखोद्गत होता बालकांचं आणि ते म्हणून दाखवला.
वाल्मिकाचं म्हणे श्री रघुनाथ धन्य धन्य तुमचे गुरुत्वाई विद्याभ्यास युद्ध अद्भुत बाळका हाती कारविले.
वाल्मिक ऋषींना राम सांगू लागले, गुरुवर्या धन्य धन्य तुमचं असणारं गुरु पण आहे. ह्या बाळांना ह्या लेकरांना सर्व या वयामध्ये एवढं ज्ञान प्राप्त करून दिलं असं भगवंत बोलतात.
वाल्मिक मध्ये प्रत्युत्तर तुझे वीर्य सामर्थ्य परम तीव्र आहे माझ्या गुरुत्वाचा चार काय करील नुसत्याची.
आणि त्यावेळेस वाल्मिक ऋषींनी सांगितलं, रामा ही तुमची मुलं आहेत, तुमच्यापासून यांचा जन्म झालेला आहे, तुमच्या वीर्यामध्ये सामर्थ्य आहे, माझं काही आहे, मी फक्त नावाला गुरु आहे, बाकी बळ तुमचं आहे असं सांगतात.
सौमित्र भरत शत्रुघ्न सुमंत सुग्रीव विभीषण हनुमंत हरी सकळ सैन्य सीता वयात चालिली आहे.
मग आता सीतेला आणण्यासाठी लक्ष्मण म्हणजे भरत, शत्रुघ्न, हनुमंत, जांबवंत, नळनीळ सगळे वानरगण सीतेला आणायला निघाले.
आश्रमा पुढे येऊन घाली ती सारे लोटांगणाई वाल्मिकी बहुत प्रार्थना सीता नेली बाहेरी.
आणि मग सगळे आश्रमाच्या पुढे गेले आणि हात जोडून उभा राहिले. वाल्मिक ऋषी आश्रमामध्ये गेली, सीतेची प्रार्थना केली, तिला सांगितलं, समजावलं आणि त्या आश्रमाच्या बाहेर आणला.
सकळी सद्गद वाहून धरिती जगन्मात्याच्या चरणाई पुढे ठेविले सुखासन जानकी शिवै समय.
चरणा. आणि ज्यावेळी सीता आश्रमाच्या बाहेर आली, सगळ्यांनी लोटांगण घातलं.
नमस्कार केला आणि पुढे सीतेला घेऊन जाण्यासाठी पालखी आणलेली होती, तिच्यामध्ये बसायला लावला.
सकल ऋषी पत्न्यांची पूजा करणी जानकी बैसली सुख आसनी. समुद्रासी भेटावया मंदाकिनी वेगे करणी चालिली जैशी.
आणि सगळ्या ऋषींच्या पत्नींची पूजा त्यांनी सीतेची केली, सीतेने त्यांची केली. ती असणाऱ्या पालखीमध्ये बसली. जशी मंदाकिनी भागीरथीला गंगेला भेटायला जावी तशी रामाला भेटण्यासाठी सीता निघाली.
जवळी देखोनी श्री रघुनाथ खाली उतरली जगन्माताई. वाल्मिकी येऊनी तत्वत रघुनाथ प्रती बोले.
आणि ते असणारे पालखी उचलून घेऊन गेले रामचंद्राच्या. रामाला समोर पाहिलं, सीता ते असणाऱ्या आसनामधून उतरली. वाल्मिक महाराज तिथं आले, काय म्हणतात?
पंचभूत शशी आदित्य रामा तू साक्षी आहे श्री हृदयस्थानी. निष्पाप जानकी चित्त आदि मध्यावसानी.
आणि वाल्मिक ऋषी रामाला सांगू लागले, रामा ही पंचभूत चंद्र सूर्य ह्याला साक्षीदार आहेत की सीता निष्पाप आहे. सीतेच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं पाप नाहीये, ही निष्पाप आहे असं महाराज बोलतात.
माझी धर्मकन्या जनक कुमारी आजीवरी पाळिली म्या माहेरी. आता दिदली तुमच्या करी अर्धांगी बैसवी येते.
वाल्मिक ऋषी सांगतात ही धर्मकन्या आहे, माझ्या आश्रमामध्ये आली, एकाएकी होती, असहाय्य होती आणि म्हणून मी तिचा प्रतिपाळ केला, तिचा सांभाळ केला. आता ही माझी मुलगी मी तुमच्या स्वाधीन करतोय आणि तुम्ही हिचा स्वीकार करावा असं वाल्मिक ऋषी बोलतात.
ते बदली आकाशवाणी सत्य सती हे जनक नंदिनी. मग श्रीरामे आलिंगोनी अंकावरी बैसविली.
तेवढ्या वेळामध्ये आकाशवाणीने सांगितलं, रामा ही सत्य सत्य सती पतिव्रत आहे आणि म्हणून तिचा स्वीकार केला, त्यावेळी करा असं आकाशाच्या वाणीने सांगितलं. सीतेनं रामाला पाहिलं, डोळ्यामधून पाणी वाहू लागलं
लागला वाद्यांचा गजर मग वाल्मिकास प्रार्थी रघुवीर घेऊन सकळ ऋषीश्वर अयोध्येसी तुम्ही चलाय.
आणि मग लगेच सीतेचा स्वीकार केला. त्यावेळेस रामचंद्र बोलू लागले महाराजांना, वाल्मिक ऋषींना, अनेक ऋषी मंडळी सोबतीला घ्या आणि अयोध्येला चला.
पूर्ण करावया महायज्ञ सकळी कमानाल्या त्या वचनाय. मग वाल्मिक मुनी जन दिव्य वाहनी पैसविले.
आणि महाराज तुम्ही काय करा, आमचा यज्ञ परिपूर्ण करा, करायला चला. मग अशी वाल्मिक ऋषी युद्ध चालू झालं तेव्हा वरुणाचा यज्ञ परिपूर्ण करण्यासाठी पाताळात गेली होते, असा विषय भावार्थ रामायणामध्ये आहे. आणि आमचा यज्ञ परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही चला, अनेक ऋषींचा मेळा घेऊन अयोध्येला यावा असं रामचंद्र बोलतात.
जानकी सहित श्री रघुनंदन रती बैसला जैसा चंड किरण.
हा
दोघे दोहीकडे नंदन विराजमान त्या शोभती.
लगेच सीतेला घेतलं आणि सीते समवेत रथामध्ये रामचंद्र बसले. जसं सूर्य दिसावा तशा पद्धतीने शोभिवंत दिसू लागले. मांडीवरती दोन्ही बाजूला लवकुशाला बसवलेला आहे असं सांगतात.
मस्तकी विराजती दिव्य छत्र मित्र पत्रे अति विचित्र आहे. निज भक्त पहार चामरे रघुत्तमावरी ढाळती.
आणि डोक्यावरती दिव्य अशा प्रकारचं छत्र धरलेलं आहे. दोन्ही बाजूला ते असणारी चांबर त्या ठिकाणी वारा घालण्यासाठी दोघे जण त्या ठिकाणी होते. अनेक प्रकारचे असणारे भक्त आहेत. भक्तांनी हातामध्ये चांबर घेऊन रामासमवेत निघाले.
मकर बिरुदे पुढे चालती वाट सूर्यवंश वाखाणी ती. परम गजरे रघुपती अयोध्ये माझी प्रवेशलाय.
आणि ते असणाऱ्या रथाच्या पुढे सजावट आहे, मकर आहे, अनेक प्रकारचं दिव्य अशा प्रकारचा तो रथ आहे. भाट जे आहेत ते असणारे वर्णन करणारे अयोध्येचं असणारं वर्णन रामचंद्राचं करू लागले. अशा गजरामध्ये रामचंद्र अयोध्येत प्रवेश केला.
कौशल्या सुमित्र प्रेम करोनी सीतेशी आलिंगिती तय क्षणी. लहू कुशवरोहनी मुदव वाळी कौशल्याय.
कौशल्या आहे, सुमित्रा आहे, सीतेला त्या ठिकाणी आपल्या हृदयाला लावलं, सीतेला गाढ अशा प्रकारचं आलिंगन दिलं. कौशल्यानं आपल्या असणाऱ्या नातवाचं मुख पाहिलं लवकुशाचं आणि त्यांना त्या ठिकाणी ओवाळणी करू लागले.
सामग्री पूर्वीच सिद्ध होती यज्ञ दीक्षा घेवनी श्री रघुपती. पूर्ण केली पूर्ण होती यज्ञ समाप्ती पावलाय.
समाप्ती पावला. आणि हा अश्वमेध यज्ञ परिपूर्ण करण्यासाठी सगळी सामग्री अगोदरच सिद्ध केलेली होती. समाप्तीची यज्ञ समाप्तीची तयारी जोरात अगोदरच परिपूर्ण झालेली होती. तशा पद्धतीने लगेच रामचंद्राने पुन्हा ती यज्ञ दीक्षा घेतली, कंकण वगैरे बांधले आणि यज्ञाची सांगता समाप्ती केली.
वस्त्रालंकार दक्षिणा पार देवणी वळविले ऋषीश्वराई. वर्णित श्री रघुवीर चरित्र आपल्या आश्रम प्रती गेले.
मग अनेक प्रकारचे वस्त्र, अलंकार, दक्षिणा, दान सगळ्या ऋषी मंडळीला, राजे लोकांना भगवंतानं दिली आणि आपापल्या नगराला, आपापल्या क्षेत्राला सगळ्यांना पाठवलं.
रायाचा दिदली पाटवणी श्रीरामाची आज्ञा घेवाणी. सीतेचा महिमा वर्णित वदनी निज नगरा प्रती गेले अशा.
मग सगळ्या राजाची पाठवणी रामचंद्रांनी केली आणि त्या राजे लोकांनी रामचंद्राचा सीतेचा प्रताप मुखानं वर्णन करत करत आपापल्या गावाला निघून गेले.
बिभीषण सुग्रीव प्राण सखे गौरवनिया रघुनायक आपले स्थळाप्रती सुखे पाठविले तय काळी.
आणि रामचंद्राचे जीव की प्राण असणारे विभीषणजी आणि सुग्रीव राजा आहेत, ह्यांनाही यांचाही गौरव केला, सन्मान केला आणि आपापल्या नगराला त्यांना पाठवलं.
जानकी कुमार समवेत अयोध्येचे राज्य करी श्री रघुनाथाय. ही कथा श्रवण करिता बहुता अक्षय सुख पाविजय.
आणि श्रीधर स्वामी सांगतायत ही असणारी रामायणाची कथा आहे आणि ही रामायणाची कथा सीता मातेची मुलं लवकुश यांचा पराक्रम, यांचं चरित्र, यांच्याबरोबर रामचंद्र अयोध्येचे राज्य करू लागले. ही जर कथा ऐकली न संपणार सुख प्राप्त होता.
परम संकट हरणी हे कथा विजयी होय श्रोता वक्ता.
श्रोता वक्ता
पाहता श्रीराम विजय ग्रंथ सर्व चिंता हरे पै.
आणि संकट हरण्यासाठी ही कथा ऐकायची. ही रामविजय ग्रंथ कशासाठी ऐकायचा? संकट दूर करण्यासाठी. श्रोता वक्ता, सांगणारा, वाचणारा, ऐकणारा सगळ्यांना सुख प्राप्त होतं, सगळ्यांची संकट दूर होतात. रामविजय ग्रंथ पाहावा, विलोकन करावा, सगळ्या चिंता संपतात असं श्रीधर स्वामी सांगतात.
यावरी कथा घोड बहुताय लीला कैची दावी श्री रघुनाथाय. तो शेवटीचा अध्याय यथार्थ सावधाता परिशिजे.
आता याच्या पुढे गोड गोड कथा आहे. रामचंद्र आता काय चरित्र लाघव लीला कौतुक दाखवणार आहे. तो एक आधी शेवटचा राहिलेला आहे आणि तो कळस आधी आहे, त्याच्यामुळं असणारा तो आधय आदरपूर्वकानं श्रवण करा असं श्रीधर स्वामी सांगतात.
चाळीस अध्याय अवघ ग्रंथाय त्यात उतरला एक गोड बहुताय. जैसा मुकुटावरी मणी झळकत तैसा अध्याय पुढील असे.
पुढील श्रीधर स्वामी सांगतायत चाळीस अध्यायांचाही रामविजय ग्रंथ आहे आणि आता पुढे एकच अध्याय राहिलेला आहे. जसं मुकुट मुकुटावरती मणी असावा तशा पद्धतीने हा एक अध्याय उरलेला आहे आणि हा अध्याय त्या ठिकाणी श्रवण करा, गोड आहे असं महाराज सांगतात.
ब्रह्मानंद स्वामी समर्थाय श्रीधर वरद पंढरीनाथाय. हा ग्रंथ वाचित्या भक्ता तूच रक्षी निजांगे.
आणि श्रीधर स्वामी एक विनंती करतायत भगवंताला, भगवंता जो जो ही चरित्र ही ग्रंथ वाचेल त्याचं रक्षण तुम्ही करा, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नका, त्याचा प्रतिपाळ सांभाळ तुम्ही स्वतः करा असं भगवंताला श्रीधर स्वामी बोलतात.
स्वार्थी श्रीराम विजय ग्रंथ सुंदर समंत वाल्मिकी नाटकाधार सदा परितंत भक्त चतुर एकोणचत्वारिशंती तमाध्याय वडा श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. भगवान की जय. दूत हनुमान की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
ओळी घ्यायला पुढची.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः नमः. जय जय निगमागम तनुराखिल वृंदारक वंद्याजीतामलाय असुर संहारण परम मंगलाचे लाढळा विनाशाय.
नाही पुंडलिक.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव.